गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिष्यांची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतो. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत, कमळ फुलले की भुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही. पाणी शंभर अंश तापले की त्याची आपोआप वाफ होतेच. हा नियम जितका खरा तितकाच हा नियम खरा आहे. परंतु कोणताही संत आपला गुरु होऊ शकत नाही. गुरु शिष्य हे ठरलेले असतात. इतर मार्गदर्शन करतील, सूचना देतील, पण त्यांचे गुरु होऊ शकत नाहीत. कारण प्रत्येकाचा गुरु ठरलेला असतो. शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरुच त्याचा शोध घेत येतो. जोपर्यंत मानवी गुरु भेटत नाही तोपर्यंत ग्रंथांनाच आपले गुरु मानावे. धन्यवाद.